नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे. माझ्या केळीच्या प्लॉटनं वेण टाकून आता पासष्ट ते सत्तर दिवस झाले आणि पासष्ट दिवसांनी मी कुठला डोस या ठिकाणी ड्रीपमार्फत दिलता ते आपणास थोडक्यात सांगतोय बघा. प्लॉट अंतिम टप्प्यात आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे शेतकरी औषध देत असतात. कोण कृषी मित्राचा सल्ला घेत आहे, कोणता शेतकरी कृषी मित्राचा सल्ला घेत नाही, कारण त्याच्याकडे कृषी मित्र नेमला तर त्यांची फी असते, ती फी एखाद्या शेतकऱ्याला झेपत नाही, म्हणून तो स्वतः इकडं चौकशी कर तिकडं चौकशी कर अशा पद्धतीनं तो डोस त्या ठिकाणी घेतोय आणि दुकानात जातो, मला ह्या पद्धतीचा डोस द्या त्या पद्धतीचा, मग कुठली औषधं ते दुकानदार त्याच्या गळ्यात घालतात. तर असं न करता मी कुठला डोस दिला आणि त्याचा रिझल्ट कसा आहे ते आपणास थोडक्यात या ठिकाणी सांगतोय बघा. प्रति बॅरलचं प्रमाण सांगतोय मी, झिरो झिरो पन्नास सहा के जी आणि त्याच्यानंतर पोटॅशियम सहा के जी आणि हे पोलनचं मिप्रो फ्रुटी म्हणून एक पाचशे ग्रॅमचं पॅकेज आहे. याचा रिझल्ट इतका जबरदस्त बसला तुम्हाला सांगतो की केळाची साईज आणि वादी या सर्वच गोष्टी आणि कलर पण आपण बघून घ्या, अशा पद्धतीनं मला रिझल्ट आला आहे. तर डोस देत असताना आपण एक काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. ड्रिपमध्ये डोस सोडताना दोन तास अगोदर पूर्ण क्षेत्र पाणी सोडून घ्या आणि त्यानंतर बॅरल मध्ये औषध करून जो आपला सोडण्याचा औषध सोडण्याचा सोर्स आहे त्यातून एक अर्धा तास ते वीस मिनटं बॅरलमधून ते औषध त्या प्लॉटला द्या आणि नंतर एक दहा ते पंधरा मिनटं ते प्लॉटचं पूर्ण पाणी बंद करा आणि पाणी वापसा कंडिशनमध्ये सारखं आपलं प्लॉट ठेवा. बघा, या अशा पद्धतीनं मला रिझल्ट आलेला आहे. एकदम उत्तम रिझल्ट माझ्या डोसचा मला मिळाला आहे. अशा पद्धतीनं आपण हे डोस घ्या. एवढ्या दिवसानंतर कुठला डोस द्यायचा ते या व्हिडिओमार्फत मी आपणापर्यंत पोहोचवला आहे. धन्यवाद, नमस्कार.